नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. अयोध्यामध्ये रामाचे प्राणप्रतिष्ठेचे पूजन करून आपण जगभरात पाहत आहोत. तसेच खामगाव तालुक्यातील घाणेगाव येथील संत गोरोबा काका यांच्या मंदिरापासून भव्य दिंडीचे तसेच भजनी मंडळीसह गावामध्ये रामाच्या प्रतिष्ठेचे सह मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये समस्त गावकरी उपस्थित होते. आज कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत राम रामाचे जयघोष, भक्तिमय वातावरण निर्माण झालेले आहे. यामध्ये घाणेगावकर कसे मागे राहतील असा उजाळा घाणेगावकरांनी केलेला आहे. मायभूमी न्यूजसाठी सिद्धेश्वर निर्मळ, खामगाव. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम मायभूमी न्यूज चॅनल न्यूजचे मी आभार मानतो. आमच्या गावामध्ये परंपरा दिंडी सोहळा हा दरवर्षी निर्माण असतो आणि तुकाराम बीज हे दर तुकाराम बीजेला इथं दिंडी सोहळा निघत असतो. आज 500 वर्षापूर्वी जे तमन हे होती खुशी, हे सर्व खुशी खुशीने आपले राम न्यूज हे राम भक्तांनी आपल्या गावामध्ये जे दिंडी सोहळा काढला, त्यांची सर्व खुशी खुशीने महिला आणि मंडळी आणि सर्व.
जय श्रीराम.
समस्त गावकरी मंडळींच्या तर्फे आज आमच्या इथे घाणेगावला जे अयोध्येमध्ये चालू असलेला खूप दिवसापासून किंवा मंदिर होणार आहे, मंदिर होणार आहे, पण नाही झालं. पण आता मोदी साहेबांनी करून दिलं आणि त्यांच्यामुळे त्यांचे पण आभार. आणि आमचे सर्व विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते असो, बजरंग दलचे असो, शिवगणेश मंडळ आणि तसे आमचे वारकरी मंडळ, तसे आमच्या इथे आज आम्ही ना खूप जल्लोषाने दिंडी सोहळा काढला. नंतर सर्व कार्यकर्ते जसे गोपाल महाराज आहेत व आमचे सर्व शिवगणेश मंडळाचे कार्यकर्ते यांच्यातर्फे भव्य दिव्य दिंडी सोहळ्याचे नियोजन केलं. नंतर रामजप पण होणार आहे आता दिंडीच्या नंतर लगेच आणि महाप्रसाद होणार आहे. असं आज आम्हाला सर्व गावकऱ्यांना एकदम असं एकदम आनंद व्यक्त झालेला आहे की बा अयोध्येमध्ये आज रामाची स्थापना होत आहे. जय श्रीराम.
आमच्या गावामध्ये अयोध्या तयार झाली.
अयोध्या तयार झाल्यामुळे सियावर रामचंद्र भगवान की जय.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया.